नमस्कार मंडळी, मी स्नेहा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही चाललो होतो वीरला हॉस्पिटलमध्ये घेऊन. तर चला आल्यावर भेटते तुम्हाला मी. त्या दिवशी मिष्टीला आणलं, म्हणजे तरी हां गुरुवारी जवळपास 5-7 दिवस झाले. आणि आज वीरला पण आणलं दवाखान्यातून. झालं की एक चालूच आहे. आता बघा आमचा वीर कसं औषध घेतो. घे पी पी, वा रे वा, गुड बॉय. पाणी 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 पाणी. शान बाळ आहे आमचं, बघा कसं औषध घेते. शान बाळ आहे ना तू, गुड बॉय. अजून एक का? जेव्हा आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो तर तेव्हा त्या कॅबिनमध्ये ते आर्टिफिशियल फ्लावर होते आणि वीर रडत होता, तर त्याच्या हातामध्ये मी एक तिथलं दिलं होतं. आणि नंतर मग वीर खूप रडायला लागला घरी येताना, त्याला ते फुल पाहिजेच होतं. आणि नंतर मग आम्ही घरी आलो आणि नंतर आता ह्यांना ऑफिसमध्ये वगैरे काही बुके मिळाला असेल तर हे वीरसाठी घेऊन आले. बघा, दाखव, हे बघा एवढा मोठा बुके आणलाय. यांना मिळाला असेल ऑफिसमध्ये किंवा कुठे, तर ते वीरसाठी घेऊन आले घरी, कारण की वीरला फुल पाहिजे होते. हे बघा, वीर तर खुश झाला आहे ना. वीर, वीर हॅपी, वीर हॅपी झाला. आणि इकडं मिस्टी पण आलेली आहे स्कूलमधून आणि सगळे तोडत आहे. वीर तोडू नको ना, ते पान नाही तोडायचे त्याचे. हे बघ किती छान छान सुंदर सुंदर फुलं याच्यामध्ये. वाव, वीर तोडू नाही तसे. तर वीर खुश झाला आता, है ना वीर? वीर हॅपी झाला ना? हॅपी वीर हॅपी. <laughs> चलो तर चला, आता 2:30 वाजलेले आहेत आणि वीरनी रात्रभर झोपू दिलं नाही आणि तो पण झोपला नाही. काय झालं होतं काय माहिती, 5-5 मिनिटांनी उठून बसायचा, रडायचा, वापस 5 मिनिट झोपायचा, वापस रडायचा. तर रात्रभर असं अशीच गेली. आणि सकाळी सकाळी मिष्टीने पाहिलं स्वप्न की पप्पांनी घेतला साप हातात आणि मला तिला सांगितलं की मिष्टीचा मम्मीला आवाज दे. तर मिष्टी झोपेतच ओरडायला लागली की मम्मी लवकर ये, मम्मी लवकर ये, एवढ्या जोरात ओरडली.
की मी डायरेक्ट डचकलीच. म्हणजे सकाळी सकाळी 5:30-5ला एकदम जोरात डचकली मी. काय मी तेव्हा जागीच होती आणि मिष्टी जोरात ओरडली तेव्हा मी एकदम जोरात घाबरली की काय झालं हिला. मग <laughs> ती उठूनच बसली आणि तिने मला सांगितलं की मम्मी मला असं स्वप्न पडलं. तर असं असते आमचं. तर चला आता थोडा वेळ आराम करतो.
मम्मी,
मिष्टीला पण झोपवते, ती पण सकाळचीच उठलेली आहे 5:30ची. काय तोडू नये बेटा.
बिर्याणी दे.
हां, आज मिष्टीच्या पप्पांनी मिष्टीसाठी व्हेज बिर्याणी बनवलेली आहे, है ना मिष्टी? सकाळी सकाळी.
हॅपी दे.
बघ किती छान फुलं.
अजून एक तोडते.
चलो भेटूया नंतर, बाय. तर संध्याकाळचे 6 वाजले आणि झाडून वगैरे झालं माझं, कपडे काढून आणले, हातपाय धुवून चहा वगैरे करायला, चहा वगैरे करून इथे आणलं आहे. तर आज मस्त चहा बिस्किट खाणार आहे, मोनॅकोचे बिस्किट आहे ते. आणि दोन्ही मुलं झोपूनच आहेत अजून. मी पण जवळपास 4ला झोपली आणि 5:30ला सुटली. तर चला मी मस्त चहा एन्जॉय करते आणि नंतर भेटते तुम्हाला. तर संध्याकाळचे वाजले होते 9 आणि इथे मस्त गुजराती कढी आणि व्हेज बिर्याणी झालेली होती आणि बाकीचं सर्व आवरून घेतलं. मुलं खाली गेले होते बड्डेला, तर त्यांच्यासाठी थांबलो होतो जेवायला. खाली घरमालकाच्या नातीचं म्हणजे बड्डे होता, तर तिथे गेले होते. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.